दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशकात नागरिक सध्या भीषण पाणी टंचाईच्या समस्येला सामोरं जात आहे. त्यातच पाण्याची पाईपलाईन फुटून हजारो लिटर पाणी वाया गेल्याचं उघडकीस आलंय. Nashik महानगरपालिका स्मार्ट सिटी कंपनी यांच्या पाण्याच्या लाईनबाबत जीपीए टाकीजवळ पाईप जोडण्याचे काम सुरू आहे. ते काम सुरू असताना तेथील रायझिंग पाण्याची लाईन डॅमेज झाल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती होऊन हजारो लिटर पाणी वाया गेलंय. Nashik शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणाने तळ गाठलाय. नाशकात मोठ्या प्रमाणात पाणी कपात सुरू आहे. नाशिकमध्ये भद्रकाली परिसरात पाण्याअभावी नागरिकांचे हाल होत असून परिसरात आठ आठ दिवस पाणी येत नाही, परंतु तरी देखील हजारो लिटर पाणी वाया जात असून देखील महानगरपालिका अधिकारी व स्मार्ट सिटी कंपनीचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहे. महानगरपालिका आयुक्त अशा कामचुकार बेजबाबदार अधिकाऱ्यांना किती दिवस पाठीशी घालणार असा प्रश्न देखील नागरिकांना पडलाय. एकीकडे भीषण पाणी टंचाईच्या समस्येला नाशिककर सामोरं जात आहे, तर दुसरीकडे हजारो लिटर पाणी वाया जात असल्याने नागरिक संताप व्यक्त करताय. महानगरपालिका आयुक्तांनी या गोष्टीची दखल घेत पाण्याची पाईपलाईन फुटून देखील दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करताय. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.